नांदगाव शहरात गणपती उत्सव तसेच मोहम्मद पैगंबर जयंतीच्या पार्श्वभूमीवर डी वाय एस पी बाजीराव महाजन पोलीस निरीक्षक दिगंबर भदानी यांच्या उपस्थितीत पोलिसांचा रूटमार्च करण्यात आला आणि यावेळी पोलीस कर्मचारी होमगार्ड पथक तसेच आर सी पी जवान सहभागी झाले होते या अगोदर पोलीस ठाण्यात सगळ्यांना डी वाय एस पी बाजीराव महाजन यांनी मार्गदर्शन केले तसेच पोलीस निरीक्षक दिगंबर भदानी यांनी संकटावर मात करण्यासाठी पोलीस सज्ज असणे आवश्यक असल्याचे सांगितले कर्मचाऱ्यांच्या अडचणी समजून घेतल्याने पोलीस तलात उत्साह निर्माण झाला आहे दरम्यान गणपती विसर्जनाच्या दिवशी मुस्लिम समाजाने पैगंबर जयंती दोन दिवस पुढे वाढवून साजरी करणार असल्याचा एकात्मतेचा संदेश दिला आहे आज शहरामध्ये पोलीस त्याच्यानंतर होमगार्ड आर सी पी यांच्या संयुक्त विद्यमाने गणपती उत्सव आणि ईदच्या संदर्भात शहरामधून एक ग्रुप मार्च काढण्यात आला त्याच्यानंतर या सर्व लोकांची हाजेरी घेण्यात आली त्यांना सूचना देण्यात येणाऱ्या सण उत्सवामध्ये कशा प्रकारची आपल्याला ड्युटीला सामोरं जावं लागणार आहे काय काय समस्या असतील याचा आला या निमित्ताने मी मुस्लिम बांधवांचं सुद्धा एक अभिनंदन करू इच्छितो का त्यांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये गणपतीच्या दृष्टीने एकाच दिवशी येणारे जे दोन सण होते तर त्यांनी त्यांची मिरवणूक पुढं ढक्कल आहे नांदगाव शहरामध्ये सुद्धा तशीच त्यांनी लोकपूर्ण ढकललेली आहे त्यामुळे दोघांचेही सण व्यवस्थित पार पडतील आणि जो नांदगाव शहरामध्ये भाईचारा आहे एकता आहे बंधुभाव आहे तो कायम टिकण्यास मदत होईल येथील सर्वच नागरिक शांतताप्रिय आहेत आणि त्या दृष्टीने आमच्यासह मिटिंग वगैरे झालेले आहेत सर्वांशी संपर्क सुरू आहे आणि येणारे दोघेही सण उत्सव अत्यंत शांततेच्या वातावरणामध्ये पार पडतील याबद्दल माझ्या मनामध्ये कुठली नाही पुण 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 मारे। उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव प्रा नांदगाव तालुका प्रतिनिधी